बहिणींची ओळख करण्यासाठी मी इथं उभारलेली आहे. या तीन बहिणींची ओळख करून देण्याच्या आधी मी माझ्या बहिणीची ओळख करून देते, जिच्या या तीन मुली आहेत. दोन महिन्यापूर्वीच तिला सांगोल्या येथील आपुलकी प्रतिष्ठानचा कृतिशील माता म्हणून पुरस्कार मिळालेला आहे. म्हणजे कृतिशील का आहे हे तर तुम्हाला आता दिसतच असेल या तीन बहिणींचं बघून. त्याच्यामुळे तिचं आधी मला कौतुक करणं भाग, म्हणून तिचं आधी आणि मग या तिघींची ओळख. तुमचा मी काही जास्त वेळ घेत नाही आहे, फक्त तीनच गोष्टी तिघींच्यातल्या सांगणार आहे आणि मग तुम्हाला ह्याचा कीर्तनाचा आस्वाद घेण्यास मी रजा घेते. तिघी ही सुरुवात. श्रद्धा श्री गणेश कुलकर्णी पूर्वीची, आत्ताची श्रद्धा श्रीराम बिडीकर, श्रिया श्री गणेश कुलकर्णी, श्रमिका श्री गणेश कुलकर्णी. तिघींची नावं श्रनी सुरुवात होत आहेत. मी तुम्हाला तीन तिघी तिघींच्यातले तीन छान छान गुण सांगते फक्त. आता दुसरं आहे, ही झाली सिव्हिल इंजिनियर, ही एम एस सी सेट परीक्षा झाली आणि ही झाली वकील. तिघीही उच्च शिक्षित आहेत. हा दुसरा झाला. आता तिसरा आहे, ही संगीत विशारद, ही तबला अलंकार, ही कथ्थकच्या सहा परीक्षा देऊन परत कीर्तन, जवळजवळ सहा ते सात वर्ष ती कीर्तन शिबिराला जात होती दरवर्षी आणि कीर्तन शिबिरातनं तिनं इतके सुंदर सुंदर कीर्तनं शिकली आणि तुमच्यासमोर ती सादर करणार आहे. या तिघींच्याही तुम्हाला तीन तीनच, फक्त मी जास्त तुमचा वेळ नको घ्यायला यासाठी फक्त तीनच गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि मला वाटते तुमच्या सर्वांसाठी या तीन गोष्टींची तुम्हाला ओळख पुरेशी आहे या तिघींची. आणि आता शेवटचं म्हणजे आम्ही तिघी बहिणींना आमच्या लहान बहिणीचा खूप अभिमान आहे. म्हणजे तिने इतक्या सुंदर मुली घडवलेल्या आहेत, याच्यामुळे आम्हाला खूप खूप अभिमान वाटतो. आणि या तिघींची ओळख करून देणारी मी त्यांची तीन नंबरची मावशी. धन्यवाद.